MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
4 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न. आईबाबा घरी नसताना गावात खेळत असलेल्या एका 4 वर्षीय चिमुकलीवर विधी संघर्ष बालकाने अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. ही घटना मारेगाव तालुक्यामध्ये दिनांक 2 मार्च 2025 ला सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी 15 वर्षीय विधी संघर्ष बालकास अटक करण्यात आलेली आहे. मारेगाव तालुक्यातील एका गावात पीडितेचे आई-वडील मोलमजुरी करून आपली आणि कुटुंबाची उपजीविका करीत होते. ते नेहमीप्रमाणे दिनांक 2 मार्चला मोलमजुरीसाठी बाहेर गेले होते. त्यांची 4 वर्षाची चिमुकली ही घरी आजी आजोबासोबत खेळत होती. अशातच गावातील 8व्या वर्गात शिकणारा एक 15 वर्षीय बालक तिला घेऊन जनावरांच्या गोठ्यामध्ये गेला आणि तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान चिमुकलीचे आई-वडील मोलमजुरी करून घरी परतले. त्यांनी चिमुकली घरी न दिसल्याने तिचा सर्वत्र शोध केला, तेव्हा ती जनावरांच्या गोठ्यामध्ये विधी संघर्ष बालकासोबत आढळून आली. यावेळी विधी संघर्ष बालक तिथून पळाला. आई वडिलांनी मुलीला घरी नेऊन तिला विश्वासात घेऊन तिची विचारपूस केली असता तिने घडलेला प्रसंग सांगितला. ही गंभीर घटना ऐकताच आई वडिलांच्या पायाखालील वाळू सरकली. घटनेनंतर लगेच आई वडिलांनी मारेगाव पोलीस ठाणे गाठत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या घटनेमुळे मारेगाव तालुक्यामध्ये खळबळ उडालेली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी कलम 62(2), 64(2), 3 ब, 4, 5 म, 6 नुसार गुन्हे दाखल करून संशयित विधी संघर्ष बालकास ताब्यात घेतले. सदर घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मारेगाव वणी पोलीस करीत आहे.